बघा, एवढाले मोठाले खोड झालेले आहेत आंब्याचे, म्हणजे खूप जुने झाडं आहेत आणि वडिलांच्या काळापासून हे झाडं आलेले आहेत. त्यांनी हे झाडांची लागवड केली आणि आज फळच फळं सगळीकडे. हा, नमस्कार मित्रांनो, अधूनमधून मी गावाकडे येत असतो. मध्ये सर्व झाडं लावण्यात आले, जसे चिक्कूचे, केळीचे, नारळाचे असे पूर्ण झाडं लावले. घराशेजारीच एक आंबा आहे आणि काय तुरा आला याला, फुलोरा, बाप रे बाप. सगळे पाहुणे रावळे खुश, सगळ्या पाहुण्या रावळ्याला खाराच्या कैऱ्या. दरवर्षी खुश होते ते, खुश. बघा, मेथीची भाजी आहे, पालकाची भाजी आहे. म्हणजे ज्या काही भाज्या लागतील घरीच इथंच लावलेल्या असतात घराशेजारीच. हां, म्हणजे मग आपल्याला ताज्या भाज्या खायला भेटतात आणि बिना केमिकलच्या आहेत पुन्हा. मग हिरवागार ऊस आहे आणि नवीन लागवड आहे, ताजी लागवड आहे. एकदा लावल्यानंतर 2-3 वर्ष जातो हा ऊस. त्याच्यानंतर इकडं हे बघू शकता, सीताफळाचे, केळीचे, वेळूचे, नारळाचे असे भरपूर झाडं आहेत. हे नारळाचे झाडं बघू शकता, म्हणजे मी खूप लहान असताना आम्ही लावले होते. आता मस्त नारळ आलेत खायला. हा आंबा बघा मित्रांनो, हा आंबा म्हणजेच आमच्या सगळ्या आंब्यातून एक असा आंबा निवडला आहे की ज्याचा एक एक आंबा लगभग अर्धा किलो आणि पाऊण किलोचा आहे. म्हणजे विचार करा, जर भरपूर आले तर इतक्या मोठाले आंबे, लयच मजा येते, लयच गोड आहे, लयच गोड लगे, काय सांगू नका. राजगिरा. आपण उपवासाला भाकरी करून खातो ना, हा तो राजगिरा आहे. आता अजून मोठाले झाडं व्हायचे राहिले, मस्त आलंय. हां, इकडं बी ऊसाची लागवड आहे. हे आहे लिंबाचं झाड, खूप दिवसापूर्वीचं आहे. त्याची एक फाटी इकडं आलेली आहे आणि आता फुलोरा आलाय नवीन, काही लिंब पण चमकतेत. हा याचं नाव आहे खावट्या. आता खावट्या नाव कसं पडलं? आता हा आंबा खायला म्हणजे लयच गोड आहे, परंतु जर जास्त पिकला तर थोडा खवट खवट लागतो. हा, <laughs> म्हणून तर घरच्यांनी खावट्या नाव ठेवलंय. आणि ह्यो, याचा नारंगी कलर असल्यामुळे याला नांगऱ्या म्हणतात असं. तर ह्यो आंबा म्हणजे एकदा जरी एखाद्याने हा आंबा खाल्ला मग तो दरवर्षी घेऊन जायला येणारच, इतका जबरदस्त आंबा आहे.
इथं 2-3 परस विहीर होती, परंतु हे विहिरीमध्ये बोर होता आणि बोरलाच इतकं पाणी होतं की कधी उपसाच होत नव्हता, उन्हाळ्यात बी नाही आणि हिवाळ्यात बी नाही, कशात. म्हणून काय झालं, आता ह्या विहीर सध्या बुजवायचा प्रयत्न केला आहे, परंतु जर काही शासनाच्या स्कीममध्ये जर नाव आलं तर पुन्हा विहिरीचं काम चालू होऊ शकतं. हां, हे बघा, विहिरीजवळच एक चिंचेचं झाड आहे, नवीन आलेलं आहे. अजून चिंचा नाही आल्या त्याला, पण आता याच्यानंतर यायला सुरुवात होईल.